नमस्कार, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बोलणार आहोत एका पाण्याच्या शाश्वत अशा उपायाविषयी. आज बोलणार आहोत आपण जलतारा शोषखड्ड्याविषयी. तर जलतारा शोषखड्डा म्हणजेच काय, तर आपल्या शेतातून वाहून जाणारे पाणी ज्या ठिकाणी जमा होते त्या एका कोपऱ्यावर आपल्याला पाच बाय पाच बाय सहा आकाराचा एक खड्डा खोदायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मोठे दगड, विटा किंवा बारीक वाळू असे थरावर थर लावून तो खड्डा बुजवायचा आहे. तर हा खड्डा बुजवल्यानंतर तो मातीने झाकून दिला तरी चालतो. त्यामध्ये चार महिन्यात जे पावसाचे पाणी आहे ते सर्व पडल्यानंतर ते पावसाचे पडणारे पाणी हे जवळजवळ तीन पॉईंट साठ लक्ष लिटर पाणी यामध्ये अडवले जाते आणि हे अडलेले पाणी जमिनीत जिरवले जाते आणि या जमिनीत जिरलेल्या पाण्याचा उपयोग आपल्या विहिरीची पाणी पातळी वाढण्यास तसे भूजल पातळी वाढण्यास मदत होत असते. या योजनेसाठी किंवा या खड्ड्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतून एक अनुदान स्वरूपात सेहेचाळीसशे त्रेचाळीस रुपये प्रति खड्डा असे उपलब्ध आहे. एक एकरसाठी दोन खड्डे तुम्ही खोदू शकतात. तर ही अतिशय चांगली योजना आहे. आपल्याला पाणी हे शाश्वत ठेवायचे आहे आणि नक्कीच त्याच्यासाठी आपण पाण्याचे संवर्धन करण्यासाठी आपण हा खड्डा आपल्या शेतात खोदू शकतो. तर नक्कीच शेतकऱ्यांनी या चांगल्या गोष्टीसाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि आपल्या शेतात जर असे पाणी वाहून जाणारे असेल, कुठे वाहून जात असेल तर या ठिकाणी हा शोषखड्डा आपण खोदून आपली स्वतःचीच मदत केली पाहिजे. आजसाठी एवढेच, धन्यवाद.